निफाड तालुक्यातील ओझरमधील संत निवृत्तीनाथ नगर येथील घरगुती गणेशोत्सव देखाव्यात साकारला नाथ महाराजांचा सुंदर देखावा. या संदर्भात OTVशी बोलताना राहुलजी मंडलिक यांनी अधिक माहिती दिली.
ओम नमो आदेश. यावर्षी आमच्याकडे बाप्पांचं आगमन अगदी उत्साहात झालेलं आहे. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही काही ना काही या ठिकाणी देखावे करत असतो घरगुती. तर यावर्षी आम्ही आमचे आराध्य दैवत नाथ महाराज यांना या ठिकाणी आम्ही विराजमान केलेलं आहे. नाथ महाराज हे आमचे गुरु आहे. गुरुवर्य रहाणे बाबा जानोरी त्यांचे आम्ही शिष्य आहे. तर आमचा खूप ओढा असतो नाथांकडे. दरवर्षी जानोरी ते मढी या पायदिंडीमध्ये आम्ही सहभागी होतो. नाथांची पालखी पण येते आमच्याकडे सप्तशृंगी मातेच्या मंदिरात व त्या ठिकाणी आमची छोटीशी सेवा असते जी नाश्ता पाण्याची, ती पण आम्ही करत असतो. या ठिकाणी नाथ आले आमच्या घरी, आम्हाला खूप आनंद आहे. यावर्षी जे हे नाथांचे देखावे आम्ही यासाठी सादर केलेत की आम्ही या श्रावणामध्ये आम्ही तर काही यावर्षी पोथी वाचणं आमचं झालं नाही, पण या 10 दिवस नाथ स्वतः आमच्याकडे येऊन बसले. ओम नमो आदेश.